सर, मुख्यमंत्री यांनी आज विधान परिषदेमध्ये उत्तर देताना शिक्षक आंदोलनावर भाष्य केलंय की महाविकास आघाडी यासाठी जबाबदारी आहे.
बरं, ठीक आहे, पण आता तुम्ही आहात ना, मग तुमचं तुम्ही का नाही देत? तुम्ही द्या ना. प्रत्येक वेळेला एक तर नशीब नेहरू या अ, शिक्षकांच्या त्या प्रकाराला जबाबदार नाहीत बोलले ते, नाही तर ते पण बोलायला कमी करणार नाहीत की अ, नेहरूंमुळे शिक्षकांना विना अनुदानित राहावं लागलं. ते सगळे विनोदाचे सगळे त्यांचे त्यांची हास्यजत्रा पूर्ण पुरे झाली. आज ते बसलेत, गेले अडीच वर्ष तेच होते, त्याच्या आमच्याही आधी तेच होते, आता सुद्धा तेच आहेत. तर समजा आम्ही नाही करू शकलो, तुम्ही करा.
उद्धव राजकीय
गिरणी मुळामध्ये गिरणी कामगारांना तर घरं द्या. यांना आता जर का आम्ही नाही केलं तर तुम्ही द्या.
उद्धव राज ठाकरे यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलंय.
आज एक विधायक गुंडागर्दी करता है, गरीब अ, जो कामगार थे उनकी पिटाई का एक वीडियो वायरल हुआ है कै- कैंटीन का, उस बारे में.
मेरे पार्टी का है? मेरे पार्टी का नहीं हो सकता.
सर, शिंदे कैंप के.
एसंशी एसंशी गटाचा है ना तो, त्याचं नाम ही एसंशी है और क्या उससे उम्मीद कर सकते हैं?
और वो बहुत बेरहमी से मारा.
लेकिन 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 ये भी मुझे लगता है कि कुछ ना कुछ चल रहा है. अ, मुख्यमंत्री जी को बदनाम करने का कुछ तो साजिश चल रही है, तो मुख्यमंत्री उन्होंने उनकी अँटेना जो है ऑन रखनी चाहिए.
तो सर, सस्पेंड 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 करना.
आणि मला असं वाटतं की असं जर का कोण वागत असेल तर मुख्यमंत्र्यांनी, असं मी ऐकलं की त्यांच्यावरती सक्त कारवाई करण्याचे आदेश दिलेत. करतात की नाही ते थोड्या दिवसात कळेल. नाहीतर मग मी म्हणेन की मुख्यमंत्र्यांचं त्याला पाठबळ आहे की काय.
गायकवाड असं म्हणतात ही शिवसेना स्टाईल.
मार्शल आर्ट
ही शिवसेना स्टाईल नाहीये आणि ते मुळामध्ये ते शिवसैनिक आता नाहीच आहे, ते एसंशी गटाचे आहेत.
कह रहे मेरे को मार्शल आर्ट आता अगली बार फिर मारूंगा.
साहेब, राज ठाकरे यांनी ट्विट केलंय आणि सांगितलंय की माझ्या परवानगीशिवाय युतीबद्दल कुणीही बोलता कामा नये. संभ्रमाचं वातावरण झालं मेळाव्यानंतर ज्या पद्धतीने राज ठाकरे यांनी भूमिका मांडली.
मग चांगलं ना, त्याच्यात काय, ते बोलतील ना त्याच्याबद्दल, त्याच्यात काय प्रॉब्लेम?
उद्धव जी, आपने बोला कि सी एम को बदनाम करने की कोशिश की जा रही है, इसका क्या संजय क्या मतलब निकाला जाए?
इसका मतलब सी एम को बदनाम करने की कोशिश हो रही है.
नहीं, सी एम को बोल रहे कि मुंबई
और और और
जानबूझ के जानबूझ के
करेंगे.
और और
किया जा रहा है.
जानबूझकर ये सारी चीजें चल रही है. एक बड़ी साजिश है, इसके पीछे एक षड्यंत्र मुझे नजर आ रहा है, क्योंकि एसएनसी का तो दावा था कि वो चीफ मिनिस्टर बने, नहीं बनाया गया, तो उनका उनको तो बेरहमी से वो इंतजार कर रहे हैं.
अभी संजय गायकवाड़ कह रहे हैं, मुझे मार्शल आर्ट आता है, जूडो कराटे सब आते हैं और फिर मारूंगा.
फिर मारूंगा, फिर
तो मुख्यमंत्री को कौन सी आर्ट आती थी, देखते हैं.
सत्ता की गर्मी सर, सत्ता की गर्मी.
काय ही अशी फालतू लोकांना महत्व देण्यापेक्षा जे गिरणी कामगार आहेत, शिक्षक आहेत, शेतकरी आहेत, ह्या लोकांसाठी हे विधिमंडळ असतं. हे असे जर का लोक त्याच्यात यायला लागले आणि अशा पद्धतीने वागायला लागले तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली पाहिजे आणि दाखवून दिलं पाहिजे की आमचा कारभार हा कसा आहे. नाहीतर जे मी म्हटलं, परवाच म्हटलं की खरा जो भाजप होता त्याचा खून झालाय आणि त्याचे हत्यारे हे सगळे बसलेत की काय असंच वाटतंय.
साहेब, विरोधी पक्ष नेता नाहीये अजून आणि.
ती काल मागणी केलेली आहे. सन्माननीय सरन्यायाधीश आले होते, त्यांना सुद्धा आम्ही आमची व्यथा सांगितलेली आहे. बघूया काय होतं. परंतु एका गोष्टीचं मला जरा आश्चर्य वाटतं की आपल्या देशात बऱ्याच वेळेला अल्पमतातलं सरकार चालतं, पण विरोधी पक्ष नेतेपदासाठी मात्र अ, खेचाखेच केली जाते किंवा अडवणूक केली जाते. हे विचित्र आहे. हे लोक सुदृढ लोकशाहीचं लक्षण नाहीये. म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे वाटतं कशाला होतंच, इंद्रकुमार गुजराल जे पंतप्रधान झाले होते, काय त्यांचं त्यांच्या पक्षाचं काय संख्याबळ होतं, पण तरी ते पंतप्रधान झाले होते. चंद्रशेखर पण झाले होते, असे अनेक अ, देवेगौडा होते. कशाला वाजपेयी जे होते, ज्यांचं सरकार पहिल्यांदा तेरा दिवसात पाडलं गेलं होतं, मग तेरा महिन्यात पाडलं गेलं. तर अल्पमतातला माणूस सरकार पंतप्रधान होऊ शकतो, अल्पमतातला माणूस हा पन- मुख्यमंत्री होऊ शकतो, पण तुमच्याकडे अ, पुरेसं संख्याबळ नाही म्हणून विरोधी पक्षनेतेपद कसं काय अडू शकता? विरोधी पक्षनेता हा सुदृढ लोकशाहीमधला एक अत्यावश्यक घटक आहे. कदाचित जर का कधी, जसं आता तुम्ही म्हणालात, अ, एक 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 हे अ, लोकप्रतिनिधी म्हणवणारे लोक हे कसे मस्तवालपणाने वागतायत, तर त्यांच्यावरती अंकुश ठेवायला विरोधी पक्षनेता हा पाहिजे.